जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक कन्याशाळा सुटाळा बुद्रुक येथील इयत्ता चौथीचा खूप सुंदर असा असलेला वर्ग. विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे विविध साहित्यातून आपल्या वर्गाची सजावट केलेली आहे. त्यात विविध हस्तकलेचे साहित्य त्यांनी बनवलेले आहे. त्यात फ्लॉवर पॉट, विविध बुके, खूप छान प्रकारचे ग्रीटिंग्ज, वेगळ्या वेगळ्या प्रकारची तोरणं तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे काही शब्दसुद्धा त्यांनी या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून लिहिलेले आहेत. ह्या आहेत वर्ग चौथीच्या मॅडम सौ मनीषा शंखे मॅडम. खूप सुंदर असे इंग्लिशचे शब्द, त्याची तोरणं इथे केलेली दिसतात. मराठीचे शब्द, विविध शब्दांचे उपयोग यात केलेले दिसतात. अत्यंत सुंदर अशी केलेली वर्ग सजावट आणि छान हसरे असे इयत्ता चौथीचे विद्यार्थिनी आपल्याला इथे दिसत आहेत. उत्कृष्ट अशा साहित्याची निर्मिती विद्यार्थिनींच्या मार्फत केलेली या व्हिडिओतून आपल्याला दिसून येईल. खूप छान. चला सर्वांनी स्वतःसाठी क्लॅप करा.